शेतकरी मित्रांनो, Patel Agro Services शेतकऱ्यांचं चॅनल शेतकऱ्यांसाठीच ह्या यूट्यूब चॅनलला आपला सर्वांचा स्वागत आहे. बोलती केळी भाग 8 जी श्रृंखला आपली चालू आहे बोलती केळी, त्यामध्ये आज जो भाग 8 फेरस किंवा आयरन ज्याला आपण म्हणतो किंवा लोह ज्याला मराठीत आपण म्हणतो त्याची कमतरता. तर त्याची कमतरता ज्यावेळेस आपली केळी पिकामध्ये होते तर आपली केळी काय बोलते, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की फेरस याची केळी पिकामध्ये भूमिका, 2 नंबरला त्याची कमतरतेची लक्षणं, 3 नंबरला त्याची कमतरता आपल्या केळी पिकामध्ये का होते म्हणजे कारण, आणि 4 नंबरला त्याची उपाययोजना. तर फेरस हा ह्याची जी भूमिका जर आपण केळी पिकामध्ये पाहिले तर फेरस हा क्लोरोफिल म्हणजे हरितद्रव्य निर्मितीसाठी खूप महत्त्वाचा असतो. फेरसमुळे आपली केळीला हिरवा रंग हा येत असतो. 2 नंबरला हा जो आहे एन्झाईम बनवण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा घटक आहे. सूक्ष्म अन्नद्रव्य आहे जे की पिकाला म्हणजे आवश्यक ज्याला आपण म्हणतो इसेन्शियल न्यूट्रंट आहे. 3 नंबरला फेरस हा शोषण म्हणजे पानांची शोषण क्रियेमध्ये सगळ्यात जास्त भूमिका त्याची राहते, म्हणजे पानाची जे शोषण करण्याची जे क्रिया आहे ते फेरसमुळे चांगल्या प्रकारे राहते. तर हे फेरसची भूमिका आहे. फेरसची आपण भूमिका जाणून घेतली. आता याची कमतरतेची लक्षणे आपल्याला जाणून घ्यायचे की ज्यावेळेस आपल्या केळी पिकामध्ये फेरस हा अन्न घटक कमी पडतो, आयरन हा याची कमतरता केळी पिकामध्ये येते, तर तुम्हाला केळीच्या पानांमध्ये असा एक पिवळसरपणा दिसतो वरचे पानं, कारण कोणताही सूक्ष्म अन्नद्रव्यांची जे कमतरता ज्यावेळेस आपल्या केळी पिकामध्ये होते तर त्याचे जे लक्षणं आहे म्हणजे कमतरतेची लक्षणं आपल्याला वरच्या पानांवर सगळ्यात जास्त दिसतात. तर वरचा पान जर तुमचा पिवळा पडत असेल, शिरा काय काय ठिकाणी शिरा हिरवी राहत असतील आणि मधला जो भाग आहे शिरांच्या मधला भाग जो आहे तो पिवळा पडत असेल आणि हळूहळू तो पिवळा पण वाढत वाढत असा आपल्याला पांढरासारखा दिसत असेल तर समजून जा तुमच्या केळी पिकामध्ये फेरस हा अन्नद्रव्य कमी झालेला आहे. आता हा आपण जाणून घेतला त्याचे लक्षणं. आता 3 नंबरचा जो आपला पॉईंट आहे की याचे कारण की फेरस आपल्या केळी पिकामध्ये का कमी होतो, तर जसं आपण झिंकबद्दल जाणून घेतलं होतं की ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये किंवा आपल्या शेतामध्ये जास्त पाणी होऊन जातो, जास्त पाणी झाला तर फेरस हा अपटेक होत नाही, जेणेकरून आपले वरचे पानं पिवळे पडायला सुरुवात होतात. 2 नंबरला कॅल्शियस सॉईल म्हणजे ज्याचा pH हा 8 किंवा 8च्या वर असतो, चुनखडीची जमीन ज्याला किंवा चुनखडीची जमीन असते तर त्या याच्यामध्ये फेरसचा अपटेक आपले पीक करत नाही आणि आपल्याला पानं पिवळा आणि पांढरा झालेला दिसतं. तर समजून जा म्हणजे त्यावेळेस सुद्धा याचा फेरसची उपलब्धता होत नाही.
सोबत सोबत असं की आपण जास्त फर्टिलायझर, फॉस्फरसयुक्त फर्टिलायझर वापरले तर झिंक आणि फेरस हे अपटेक होत नाही, जेणेकरून सुद्धा आपले पानं पिवळे आणि पांढरे पांढरे व्हायला सुरुवात होतात. आता हे तर झाले, आता याची उपाययोजना काय? तर उपाययोजनासाठी तुम्हाला मार्केटमध्ये न्यूट्रिन फेरस 12% EDTA फॉर्ममध्ये ethylene diamine tetraacetic acid EDTA त्याचा फुल फॉर्म असतो. तर 12%वाला जो फेरस असतो ते तुम्ही हजारी अर्धा किलोप्रमाणे सोडू शकतात किंवा कॅल्शियस जे सॉईल असते ज्याचा pH जास्त असतं त्या ठिकाणी तुम्ही 6%वाला एड्डा फेरस जरी सोडला अर्धा किलो हजारीप्रमाणे तर ही जी कमतरता आहे पूर्णपणे कमी होऊन जाते आणि पान आपला परत हिरवागार होऊन जातो. फेरसबद्दल आणि फेरसची कमतरता झाली तर आपले झाडाची वाढ सुद्धा खुंटून जाते. का की फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषणसाठी फेरस हा खूप महत्त्वाचा घटक आहे, कारण तो क्लोरोफिल हरितद्रव्य निर्मिती करतो. आता या पानांवर जर हरितद्रव्य नसेल, याच्यावर सूर्यप्रकाश पडला तर प्रकाश संश्लेषणची क्रियामध्ये जे आपला पीक स्वतःसाठी भोजन तयार करतो तर त्याची भोजन बनवण्याची जी प्रक्रिया आहे ते पूर्णपणे मंदावून जाते आणि झाड हाईट घेत नाही आणि झाडांचा कोणत्याही प्रकारचा विकास होत नाही, पानाची साईज होत नाही. फेरसबद्दल अजून तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर Patel Agro Services या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकतात आणि बाकी तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.